हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भावा बहिणींचं? तर भावा बहिणींनो, काय आपण एवढ्या जत्रात बी आपलं काय व्हिडिओ नाही तर किंवा काय नाही तर कशी झाली जत्रा, कशी नाही झाली ते तर बघितलं तुम्ही योग्यताच्या आय डीवरती. होय मायरे?
बाळ बाळ टक्कल करायचंय ना?
कोणाचं?
बाळाचं.
तुझं करायचं या?
नाही, बाळाचं पण करायचं.
मग आताच नाही करायचं बाळा टकला, अजून बाळाच्या टकला लय टाइम आहे.
मग माझं आताच नाही करायचं टक्कल.
तर भाऊ बहिणीनं काय झालं, मायरोला पण तसलं इन्फेक्शन झालं कानाला म्हणल्यानंतर काल तिची कटिंग केलेली आहे. असं म्हणलं बारीक करा जरा ही कडनी, कारण की ते औषधी लावायला आलं पाहिजे ना.
अशी केली बारीक.
अशी बारीक केली. हम्म तर काल योगिता चालली होती घरी म्हणल्यानंतर तर मायरोने काय असा भोंगा पसरलेला होता, भरपूरच भोंगा पसरला होता. मायरो काय थांबायचं नावच घ्यायला म्हणायची मी जाते जातो संग, आहे का ना. गेली योगिता ताई गेली, मग रडत होती, पण म्हणलं जायचंय, म्हणलं मागणं आपल्याला जायचंय, रडू काय नको तू. नाही मी एक अशी छमाटी काढली होती ना म्या, म्हणलं इथं शाळेला कोण जायचं म्हणल्यानंतर मग मायरो परत त्याला शांत बसली. आणि काल काय गेले नाही शाळेत म्हणल्यानंतर आज सकाळ सकाळच मायरो शाळेत गेली, शाळेत ना आलेले. काय काय मॅडमने शिकवलं शाळेत मायरो?
आई काय शिकवलंय?
काय
एक दोन फक्त.
अजून दुसरं?
A B C D.
Myro काय शाळेत जात नव्हती लय दिवस म्हणल्यानंतर तिचं नाव हे विसरल्यासारखं जातं.
टीव्हीत आहे, टीव्हीत.
काय?
A B C D.
होय, टीव्हीत आहे होय?
हा.
टीव्हीत धावते ते होय?
हा.
होय.
म्हणतच नाही, फक्त आज देवाची गाणी असे
होय,
करायला लावणार.
देवाची गाणी होय.
स्वामी समर्थ.
अजून?
E for apple.
इतनी शक्ति हमें then दाता, मन का विश्वास कमजोर होना, हम चले नेक रस्ते पे ऐसे. हेच होतं गाणं?
नव्हतं.
मग कुठलं होतं?
स्वामी समर्थ.
दावर म्हणून कोणचं होतं?
नाही, एक मेनाचं घर आणि एक शेरडाचं घर.
हम्म. शर्टाचं घर?
शेरडाचं नाही.
हम्म.
एक ना
हं.
एक ना श्यामाचं घर आणि एक मेनाचं घर.
गोष्ट आहे ती गोष्ट.
गोष्टच की मग म्हणायला लागतंय.
हम्म.
एक ना मेनाचं नाही, एक श्यामाचं घर आणि एक मेनाचं घर.
हम्म.
आणि ना
तर मायरूनं बघा कशी एबीसीडी काढली, कुठे गेली पाठी लिहून दिलते आम्ही. अशी एक एक पॅरेग्राफ लिहून द्यायचा आणि खाली एक अशी वळ वडायची आणि त्याच्यावर मायरूला लिहायला लावायचं.
पाटी कुठं आहे?
इथंच आहे बरोबर.
बघा इथं आहे, इथं.
जेवण करायचंय मित्रांनो. अजून काय बनवलंय जेवण काय माहिती आमच्या मॅडमने.
बघ हे A B C D.
मॅडम मॅडमने खाल्लं दोन वेळा पडल्या.
I
मला भूक लागली बाळ.
बाबा हे असं एक वळ लिहून द्यायची की त्याच्या खाली लगेच मायरो लिहायची की त्यानंतर परत त्याला हा कसं लिहिलंय बाबा मायरो.
मग
शाळेत खाऊन आले या लापशी का उसळ, काय उसळ खाली का?
हा
लापसी नाही खात मी.
होय उसळ
लापसी नाही, उसळ खाल्ली, भात नाही खाल्ला.
उसळच खाते, भात बी खात.
भात नाही होय खाला
शेव करायला पाहिजे, उसळ चांगली लागते, उसळ खाते.
शेल
आता तुम्ही एबीसीडी काढून द्या की बाबा.
भात खात नाही, घासफूस खात नाही ती घासफूस.
ओ my God, आम्ही लय भात खायचो. आम्ही शाळेत होतो तेव्हा असलं दिवस होत. आम्ही शाळेत लोणचं न्यायचो, लोणचं.
तेव्हा त्या त्या त्यावेळेस आम्ही बी चटणी न्यायचो, कांदा न्यायचो.
आम्ही कांदा नव्हतो नेत. आम्ही काय करायचो, दोन रुपयाचं दोन रुपये न्यायचो, लोणचं घ्यायचो दुकानातनं सतनानाच्या.
आम्ही चटणी न्यायचो,
आणि लोणच्यात काय करायचं, भात टाकायचा आणि लय भारी लागायचं.
आम्ही चटणी लिंबू लोणचं न्यायचो शाळेत. आणि शाळेत आम्हाला पांढरा भात पिठलं भेटायचं.
आम्हाला अंडी भेटायची, केळं भेटायची, मसाले भात भेटायचा, डाळ आमटी भेटायची, भात भेटायची, भाजी मिळायची.
आम्हाला आम्हाला पण मिळायची, आम्हाला पण मिळायची आम्हाला.
हो
पण एवढ्या जुन्या शाळेला नव्हती ग मी.
तुमच्या शाळेत काहीच भेटत नाही.
हा,
मम्मीच्या शाळेत भेटत, तुमच्या नाही.
अहो मम्मीच्या शाळेत भेटतंय की पांढरा भात वरण.
वरण भात असायचं, डाळ भात.
आम्हाला वरण भात असायचा, परत त्याला वाटाणा भात असायचा.
इतकी भारी भाजी तर लागायची का नाही डाळीची,
त्यानंतर त्यानंतर हो आम्हाला पण लय भारी लागायचे आम्हाला पण.
मी पण मी पण
तरी तरी तर लय भारी लागायची.
तरी आम्ही तरीच खायचो नाही.
मम्मीच्या शाळेत होते. मी तर मम्मीच्या शाळेत होते की.
आणि ते बाया ते वाटणाऱ्या बाईला म्हणलं का ना, तरी द्या की.
हा.
अगं म्हणायची इतकी मुलं आहे ती,
आमच्यात हे होत, आम्हाला हे होत काका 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 होता, काका एकच होता आम्हाला काका, एकच आचारी.
हलवून हलवून द्यायची. आम्हाला दोन बायला त्या बाई. आम्हाला एक वाड वाकड्या मानाचा एक काका होता, ते वरण भात पिठलेलं भारी करायचा.
तर भाऊ बहिणींनो कसं आहे, जत्रा झाली, समद झालं, सक्रात झाली,
अहो, असं ना, असं करायचं ना,
अयो.
काम काय नाही ते भाऊ बहिणीनं कुठं. आता मस्त कामासाठी बघतोय, पण आता गोटीचं काम बंद झालेलं आहे, कारण की आता करायची चालू म्हणलं पण आता कवा चालू करायची काय माहिती.
असं करायचं का, असं करायचं का?
आता त्याचं मटेरियल बी मिळालं म्हणल्यानंतर मटेरियल मिळाल्याशिवाय तरी काय खरं आहे. आणि राहिला विषय छटणीला जायचा तर मित्रांनो कसं आहे, काम आहे ती पण लांब लांब आहे ती, जवळ नाही ते आपल्या इथं. तर त्यातून बी मी म्हणतो यांना जातो मी, पण मला जाऊन देणार ते हे कामाला.
कुठं आहे पूनम ताईच्या इकडं कुठं काम आहे?
तिकडं नाही, इकडं काम आहे.
नगरकड आहे म्हणलं की तुझी
करमाळा करमाळा करमाळा.
आरची परिषदेची शूटिंग
हम्म तिकडं आहे. जाऊ का मग राहते कामावर तिकडं.
हो, आरची घेऊन यायचा नाही आता.
आरची नाही परच्या नाही काहीच नाही.
वितरा वितरा
पोटासाठी भाऊ बहिणीनं कुठं जावं लागतं वय.
लग्नाच्या आधी वेगळं होतं, आता कसं आता
वितरा वितरा.
तिथं शूटिंग झालेलं तिथं आम्ही गेलतो की त्या देवीच्या देवळावर
कुठं?
कुठली देवी
करमाळ्यात. फोटो नेऊन काढलेला आहे त्या तिथं. ते मोबाईल बारका होता, ते मोबाईल कुठं गेला काय.
भैया उठला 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 बबल्या उठला बबल्या उठला
बाबल्या उठलेला आहे आपला बाळ समर्थ उठलं. समर्थ ए बाळ समर्थ,
समर्थ उठला
आंघोळ घाला त्याला मस्त, म्हणजे चोळून मुळून घासून घुसून.
तुम्ही पाणी वता की आते
ठीक आहे चला होतो.
आणि लावला गाव नाक त्यांचं
समर्थ
जेवण करायचंय मित्रांनो मला पण आता भरपूर असा टायमिंग झाला, दोन वाजून गेलेले आहे. त्या चार घास खावावं म्हणलं.
मुतला मुतला मुतला
योगिता काय केलंय तिथं.
आणि ती योगी गेली ती गेली का आमच्या नवरा बायकोचे भांडणं लावून गेलो की रात्री काय मी जेवलो नाही. लय धोपाटली असते बरं का हिला,
आणि मी किती धोपटला
वाचली या वाचली या
मुतला अगं मुतला की मम्मी पोरगा
मी किती धोपटला असत
धोपाटचे.
मी दार लावून बसली असती.
तर कोण अजून कसं लोळत या ठोको पडल्या तर ना दोन चार.
भाऊ बहिणीला जेवण केलं, स्वयंपाक केला, झोपले.
अगं खेळता एक मुतला.
सारखी भूक लागते मला, न भूक लागायचं औषध सांगा.
न भूक लागायचं औषध सांग तिला, न भूक लागायचं औषध चहा पे.
चहावर मन जात नाही माझं.
आय मुतला
तो का मायरो कशी खेळावते बाळाला ह्या बा.
सारखी भूक लागते आणि भात खाल्ल्यावर तर सारखी भूक लागते.
दादू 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 म्हणतात. पण आपल्या भाऊ बहिणीचं प्रत्येकाचं म्हणणं आहे की समर्थ हे समर्थ माना तुम्ही, कारण की तुमचं नामस्मरण बी होतं या. नाव पण बाहेर ठेवलेलं आहे बाळाचं समर्थ म्हणून.
श्री समर्थ माहिती तर श्री स्वामी समर्थच म्हणते त्याला.
मायरोला विचारलं का नाही कोणी बाळाचं नाव काय ठेवलंय? स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ पूर्ण नाव सांगते, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी श्री स्वामी समर्थ नाव ठेवलंय आम्ही आमच्या दादूच.
आणि माझं
म्हणजे माहेश्वरी
नाही, माझं पण स्वामी समर्थ नाव ठेवायचं.
तसं असतं का?
नाही, तुझं कुलस्वामी.
माहेश्वरी
नाही नाही,
माहेश्वरी माहेशमती बाहुबली म्हणली.
नाही स्वामी समर्थ.
हम्म
होय.
तिचं बी स्वामी समर्थ नाव.
बर बर ठेवू ठेवू.
लय बोलकी झाली मायरे, काय सांगायचं बाबा हे.
स्वामिनी नाव ठेवू तिचं, स्वामिनी. स्वामिनी मुलीचं नाव असतंय की स्वामिनी, किती छान नाव. ए स्वामिनी आणि ते स्वामी समर्थ.
इतकी चिवाडते का नाही त्याला समर्थाला मायरो.
तू फॅनच्या पुढ्यात नेऊन ठेवलं त्याला.
बर
नाही.
ग माझ्या बाळाला सर्दी होईल ग, सर्दी होईल ग माझ्या पिल्लूला.
तर बघू मित्रांनो, कुठं नाही कुठं लागला तर कामाचा ठेपा तर जावंच लागेल मित्रांनो आपल्याला.
बसव ना मांडी बाळाला.
घरी तरी बसून काही दिवस काही जात नाही, आता तीळ तीळ दिवस वाढायला लागलेला आहे. तर चला मग मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी.
मम्मी झोपव माझ्या माझ्या मांडी
Bye bye.
ग.
झोपव ना.